मार्तंड विजय अध्याय 10ची सुरुवात भगवान मार्तंड सूर्यनारायण यांच्या तेजस्वी स्वरूपाचं वर्णन करत होते. या अध्यायामध्ये भक्तांना संकटातून मार्ग कसा दाखवला जातो, देवकृपा कशी प्राप्त होते आणि सत्य मार्गावर चालणाऱ्याला देव स्वतः रक्षण कसे करतात याची कथा सांगितलेली आहे. सुरुवातीलाच भक्ती, श्रद्धा आणि सत्यवर्तनाचे महत्त्व दाखवलेले आहे. चला तर मग ऐकूया अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी म्हाळसाकांता, प्रताप गहना समर्था, अनन्यासी होय रक्षिता, कळवळा धरोनिया. अनन्यांचे लक्षण समस्त ते परिसाता जे सावचित्त, देव भक्तांचे भाकेत गुंतत तो उपाय सांगू आता. जैसे उपजत बाळकासी नेने जनक जननीसी, हासे आले मनासी सुधा लागता रडतसे. त्यासी उपाय एकची पाहे, एका माते वाचुनी दुजा नाही. त्याची सुधा तृषा सर्वही, माता रक्षी आपण तैसी मनाची वृत्ती जड. न जाय अन्य देवाकडे आपल्या सुखदुःखांचे कोडे, देवावरी न घाली कदा पूर्वजन्मीचे पाप पुण्य. ते देहास भोगवी अवश्य जाण, तेथे न कंटाळे ज्यांचे मन. हर्षे विषादे करोनिया, ऐशा स्थितीने विनटला तो सर्व सुखास पात्र झाला. त्याचा सर्व भार असे देवाला निश्चयसे जाणावा. भक्तांचे उणे पडे जेथे अनुकूळ करवी स्वसामर्थ्ये. आपला म्हणवला या अर्थे सर्व संकटे दूर करी. जैसे ज्यांते अंतकरण पाही तैसा त्यास अनुकूळ होई. कल्पतरू अभिमान पाही सत्य असे जयासी. जैसे भक्त संकल्प करीती तो तो पूर्वी म्हाळसापती. भक्त वत्सल ज्यास म्हणती तो जयाद्री शिखरी विराजे. जरी भक्तापासून अपराध घडे ते साहुनी वारी त्यांचे कोडे. त्यांचे हित होईल ते निवाडे जी योजना करा प्रीतीने. भक्तांचा प्रेमा पाहून देवास कळवळा येतसे जाण. अनन्याचा भुकेला म्हणून भक्ता स्वाधीन झालासे. आपले महत्व सोडून पाही दासाचे घरी दास्य करती लवलाही. जाती कुळ न पाहे काही भक्ती करून बांधिला असे. ज्याची जी उपासना असेल ते देवते भक्ती सरळ, तैसे त्रासुनी होय वरळ, तो स्वबसवे नागवला. एका देवाचा अंकित झाला, दुसरे देवाचा महिमा ऐकला. आपली उपासना सोडून दुजियाला भजू लागला कामुक. तो उभय उपासनेपासून सर्वस्वे भ्रष्टला जाण. तो व्याभिचारिणी भक्ती करून फळ नसे निश्चयसी. सनतकुमार सांगे ऋषींसी, म्हणे एका मार्तंड महिमेसी, भंग होय पापाचळासी क्षणामाजी जाणीजे.
नवमोध्यायी कथन केले शिवसैन्यांचे वर्णन. या अध्यायी असे निरूपण मल्लासुर सैन्यांचे. मणिचूल पर्वता समीप बहुत देवसैन्य उतरले देख. ते पाहुनी मल्लासुराचे दूत नगरा माझी धावले. दैत्यांची सभा घनवटली संपूर्ण. मल्ल दैत्य सिंहासनी विराजमान. गंधर्व करती गायन, अप्सरा नृत्य करताती. ऐसा मल्ल आनंद भरित बैसला असे बंधुसहित. बंदीजन यश वर्णित सुख अत्यंत मानतसे. तो दूते वंदुनी बुद्धांजोळी गर्जुनी बोलती ते वेळी. म्हणे सैन्य घेऊनी चंद्रमौळी युद्धालागी आलासे. ऐकोनी मल्ल हास्य करी म्हणे हे दूत भ्रांत झाले भारी. यासी शिक्षा करा झाडकरी. विपरीत बोलती समोर. महेश कोठील कोण भिकारी त्यांचे सैन्य कायसे भारी. सर्प खेळती अंगावरी. राखेने अंग भरले सदा. त्यांचे वाहन एक बैल बहुत रोड अति ढिसाळ. मत्सी वैर करायचे बळ त्यासी नसे सर्वथा. आमचा सुहृद रावण बळगाडा प्रताप होऊन कैलास भुजेत कवटाळून क्षणा माझी हलवला. माझा प्रताप ऐकून देवेंद्र करी पलायन. वरकड देव दासत्व करून निरंतर मज समोर तिष्ठती. ऐसी माझ्या ऐश्वर्याची गणना शेष करून न शके जाना. तेथे रंक वसवी स्मशाना. त्याचे युद्ध काय ठावे हे दूत भ्रांतीने ग्रासले. म्हणून विपरीत भाषण केले. सभेतून त्याने न्यारे वाहिले न येता प्राण घेईन. दैत्यांची अकृपा पाहून दूत करते साष्टांग नमन. म्हणते आपले वचन अव्यर्था जाण अनर्थ रोकडा जाणीजे. दूत ऐसे बोलून त्वरित गेले आपल्या स्थानाप्रत. मल्ल मने साशंकित. सभा सत्वर विराजली. सभेतून मल्ल उठून मनी दैत्यबंधूस बोलवून एकांती दोघे बसून विचार करते दूत वचनाचा. मनी बोले कर जोडून बोलवा सुबुद्धी प्रधान. शिव घेऊन आला सैन्य याचा मतितार्थ सांगेन. मग सुबुद्धी प्रधान बोलवून एकांती बैसले तेथे जाण. म्हणते शिव घेऊन आला सैन्य यासी कारण काय असे. प्रधान विल्लवी मल्लासी म्हणे जो हेर पाठवावे शिवापासी. ते गुप्त वर्तमान पाठवतील आपणासी. मग योजना करू त्यांची. मग उठून तिघे जण उंच शिखरी वळघून अष्टदिशा पाहती अवलोकून तो पूर्वेस देवदैत्य उतरले. ते सैन्य पाहून नयनी मल्लासुर दचकला मनी. ऋषभ ध्वज अवलोकिता पापखानी परम विस्मय पावला. मल्ल अंतरी करी विचार म्हणे अरिष्ट ओढवले साचार. बाह्यात कार्य धरून धीर करजुया बोलतसे. म्हणे रे हा इंद्र परम नष्ट त्यांचा स्नेह ठेवू इथे स्पष्ट. देव असती बहुत दुष्ट यांची उपेक्षा म्या व्यर्थ केली. मग हासोनी बोले प्रधानासी म्हणे हे देव पापराशी. याचा वध करावयासी मग सायास किमपि नसे. ऐसे बोलून तिघे जण उतरले उंच उपरीवरून. मल्लासुरासी बोले प्रधान, मज एक विचार सुचलासे. ऐकोनी मल्लासुर संतोषला, दोघांसी घेऊन एकांती बैसला. म्हणे तुम्हास काय विचार सुचला ते निवेदावे मजप्रती. प्रधान म्हणे ऐकाजी सावधान. शिव आला सैन्य घेऊन तरी युद्ध होईल दारुण, याचा संदेह न ठेविजे. आता एक विचार, शिवसैन्य हेर पाठवावे चार, आपली सेना नायक पाचार, संतोष त्याचा करावा. प्रधान एकांती हेरास सांगत, म्हणे रे तुम्ही जावे सैन्यात, तेथे गुप्तरूपे जा राहून त्वरित वर्तमान आम्हा पाठविजे. तेथे सेनानायक कोण आहे, दोघे इंद्रापासी राहे, तेथे नूतन चेष्टित होत आहे, ते त्वरित आम्हा सुचवावे. दूते शिरी आज्ञा वंदून प्रयाण केले चौघे जण. मायावी रूप विलक्षण धरुनी शिवसैन्य संचारले. दूत म्हणे सैन्य फिरती, वृत्त न लागे म्हणून खिन्न होती. चौघे बैसोनी विचार करती, म्हणते उपाय न चलेची. मग चौघे अनुरेणूप्रमाणे होऊन शिवापाशी गेले दोघे जण. दोघे देवेंद्रापाशी जाऊन गुप्तरूपे राहिले. तेथे ते जे चेष्टित होई निश्चित, ते वर्तमान मल्लास पोहोचवीत. ऋषीस त्रास दिला बहुत म्हणून शिव आलासे, हे मुख्य कारण असुरेंद्रासी. दूते पाठवले अवचलिंबेसी. मल्लासुर साशंकित मानसी खिन्न अहनिशी असे. प्रधाने हे जाणून म्हणे हे दिसते दुश्चिन्ह, देवसैन्याचा बडीवार कवन श्रवा माझी निर्धाळू. हा केवळ धैर्याचा मेरूची जाण, बुद्धीचा उपमेस सिंधू प्रमाण. माया कपट विद्ये करून निपुण असे निश्चयसी. प्रधान विनवी कर जोडुनी म्हणे जो बाळ सिंधू तुझ समान, या ब्रह्मांड गोळा माझी जाण. मज न दिसे स्वामिया तुसी युद्ध करी समरी, समर्थ नसे रुद्रारी. देव आज्ञा वंदुनी शिरी दास्यत्व करी तिष्ठती. तेथे महेश काय भिकारी, त्याचा बडीवार मानसी भारी. तिच्या अग्रभागी न राहे समरी, पलायन करील निश्चये. याची शंका मानसी न करावी, आपुले सैन्याची सिद्धता व्हावी. युद्धी ज पाऊ लवलाही निर्जरू मारू रणांगणी. ऐकोनी दैत्य संतोषला, उत्साह समुद्र उचंबळला. मग पाचूने वार्तिकेला निज प्रतापे आज्ञा करी, म्हणे रे त्वरा करा सत्वर, पाचारून आणा दैत्य सत्वर. देवसैन्याचा संहार करू आता क्षण मात्रे. वार्तिक आज्ञा वंदुनी शिरी आपले सेवकांस आज्ञा करी, तुम्ही जाऊन झडकरी सेनानायकास पाचारा. त्यासी विनवा कर जोडूनी म्हणावे सदरे बैसले मल्ल आपण. दैत्येंद्र पाठवले बोलावणे सत्वर चालवे जाणे जे. वार्तिकांचे वचन श्रवण करोनी सेनानायक दचकले मनी. सैन्य घेऊन आला पिनाकपाणी म्हणून आम्हा पाचारले. मग सर्वे केला विचार, युद्ध प्रसंग दिसतो फार. देव मरणोन्मुख झाले पामर, म्हणून युद्धासी पातले. सर्वांची विनवणी श्रवण करोनी खडगद्रष्ट बोलले मंजुळवाणी, म्हणे सभेसी चलावे त्वरे करुनी, मीही येतो सत्वर. सेनापतीस वंदून सत्वर दैत्य पावले राजद्वार. तो देवसैन्याचा घोष थोर, ऐकून हास्य करताती एकासी एक करती विचार. देव जिंकले सहस्रवार, हा संभ्रम दिसतो थोर. शिव साकार एक म्हणून असो याचा पाड किती. दैत्य लाभले सभेप्रती वंदोनिया दैत्यांप्रती कर जोडून भेटले मले सर्वांसनाभिकार. देऊनी स्वस्थानी बैसवले आदरे करुनी, म्हणे तुम्ही आवडता प्राणाहून इच्छिले देईन तुम्हासी. इंद्र खळ परम कपटे जाण, कर जोडून असे आम्हासी शरण. त्याची नम्रता पाहून त्यासी जीवे रक्षिले असे. तो क्रियाभ्रष्ट असे पाकशासन जाऊन मिळाला भिक्षुका लागून. आता समरी जीवे मारीन की विंचन करू तयाची. ऐकोनी मल्लांचे वचन सर्वे केला जय जयकार. म्हणती आज्ञा द्यावी सत्वर निर्जर भक्षावयाचे. सेनापतीचे वचन श्रवणी करून मल्ल संतोषले बहुत मनी. म्हणे जे का रंजले चित्ती ते मज मागावे सत्वर. सेनापती खडगद्रष्ट कर जोडून विनवीत असे दैत्य लागून. म्हणे जो आपले कृपे करून काही उचेनसे मग किंकरास तांबूल दीजे. निर्जरनी मानेल पैजे आपण स्वस्थाने करोनी बैसीजे. कौतुक पाहे सेवकांचे. सेनापतींचे वचन ऐकोनी मल्ल हर्ष निर्भर मनी. म्हणे मी देतो ते कामे करुनी देववी तू बुद्धिमता. सेनापती म्हणे मी दैत्येंद्रा तुझी औदार्य शक्तीची मर्यादा कोण जाणेल जी दातारा. यथा तथ्य जाणपा. शूरादत्त नामे महावीर परमप्रतापी रणशूर. त्याचे ऐरावती नामे महाकुंजर. देता झाला दैत्यपती निर्जर उपमा जैसी. सेना कौशल नाम त्यांसी विद्युत प्राय रथ मणिभूषसी. देता झाला मल्लासुर उद्धत नाम महावीर. त्याचा दर्प देव वाहती फार. त्यासे चतुर्धर कुंजर हेमरत्ने भूषित जो तो गज देई मल्लासुर. वस्त्रे अलंकार दिदले फार. तांबूल देऊन गौरवला थोर. संतोष त्याचा मल्ल करी देवसैन्य वीर गाढा. देवसैन्याचा करी चोराडा. त्यासी पशुपती नामे गज प्रौढा. देता झाला दैत्येश्वरा. आणि दिदला अश्व वेगवान शुद्ध स्फटिकाईचा वर्ण रत्नपल्लानी संपन्न. देता झाला दैत्यपती सौरभास महावीर. त्यासी देता झाला मल्लासूर हिमवंचनांचे कुंजर. ज्याचा धाक इंद्र वाहे ऐसा अश्व आणि गज प्रेमवाक्य तोषवी भूभुज. वस्त्रे अलंकार बहुतेज विस्तारले असे दैत्यांचे. बहुत राक्षसांचा स्वामी सुरेंद्र दर्पदल्यन अभिधानी. त्यासी कर्पूरवर्ण अश्व देऊन तोषविसे दैत्यराव. सुरग्रास असे नामाभिधान जो सकळ देवांचा हरिपूर्ण. त्यासी जयमंगळ गज देऊन तोषवितसे बहुप्रेमे. आणि शुभ्र अश्व देऊन रत्नपल्लानी गुणाधिधान. आपल्या हातचा भाला देऊन बहुत सन्मानिले गौरविले.
चंडकोप असे अभिधान परम प्रतापी बाळ संपन्न त्यासे चार अश्वयुक्त रथ देऊनी तोषवला दैत्येंद्र. सिंधुनाथ असे अभिमान धरत प्रतापी बळ संपन्न मनवोन मन कुंजर देऊन बहुमाने गौरविला. गोमुख असे नाम ज्याचे त्याचे इंद्रनील अश्व उत्तम सुवर्णवर्ण असीसी बरे परम देऊन तोषवी मल्ल. धूम्रवर्ण असे नाम परमप्रतापी बळ संपन्न त्याचे श्यामकर्ण सज्ज रथ देऊन संतोष त्याचा बहुत केला. शूर्पकर्ण असे भिधान त्याचे सुवर्ण रंगाचा अश्व योजून रत्नखचित रथ ध्वज कृष्णवर्ण देऊनिया गौरवला. ऐसी मुख्य सेनानायकांची नामे सांगितली संक्षेपे करून त्यांची धर्मचामरे करून प्रिय वाक्य गौरवी दैत्यपणी. याहून दैत्य असती रणशूर जे युद्ध करणार परमचतुर त्यांची नाम एक सरे साचार सांगेन मी परिसावी. ज्वालामुख असे नाम दुजा शूरजिव्हा जाण तिसरा शूरारी बळसंपन्न सूरकदन चौथा जाणीजे नववा भीमाक्ष दारुण दहावा भीषणमुख जाण 11वा देवमल्ल प्रताप गहन प्राणसुखे मल्लांचे बुधांतक 12वा विख्यात 13वा नरांतक 14वा गजमुख ज्याचा धाक इंद्र पाहे 15वा रक्ताशी पापमती 16वा त्रिदशार्दन दुर्मुती 17वा काळध्वंसी दैत्यपती परम प्रिय मल्लांचे 18वा कुंभनाम उन्मंत 19वा सिद्धपाद महद्भूत 20वा नाम विख्यात ऐकोने देव कापती सदा 21वा खरानन 22वा खररथ दुर्जर 23वा खररोमबळ संपन्न प्राणसखे मल्लांचे खरांग्रीयुक्त 24वा ऊर्ध्वकेशी 25वा हळदंत 26वा 27वा देवनाशक जाण नववक्त्र 28वा चतुर्भुज 29वा हळदंत नामे 30वा रणी ख्याती बहुत त्यांची 31वा क्रूर दृष्टी खळ 32वा लागली चांडाळ 33वा करभान प्रबळ गाई ब्राह्मण नाशक ते वक्रदंत 34वा खरनक 35वा खडकेश 36वा त्या माझी श्रेष्ठ जो सुरासेन असे अभिधान असी जिव्हा नामे बळसंपन्न कुंती जिव्हा खळ दुर्जन चौथा कुंभकर्ण जाणीजे. हे चौथे परम पापराशी शोधून मारती गाई ब्राह्मणांसी याची कृती पाहून मल्लासुरासी अति उल्हास होत असे. त्रिलोचन परम दुर्जन उदव्याघ्र चांडाळ कृपण दुर्मद तिसरा अति दारुण चौथा स्मश्रुन नामा असे. हे चौघे पापराशी खळ गोवत्स भक्षिणार चांडाळ ज्यांसी दयेचा विटाळ स्वप्नांमाजी न लगे. कोणी व्याघ्रादी विलक्षण कोणाचे केशशूळ ऐसे जाण.
कोणी संग्राम कवन तुम्ही आपले सैन्य सिद्ध करून शिबिराप्रती राहिजे. मल्ल सिंहासनून उठला, सर्वे जय जयकार गेला. सेनापती आज्ञा वंदून ते वेळा स्वप्रसादांसी गेलासे. मल्ल एकांती बैसून निर्वी स्वकांते लागून युद्ध प्रसंग दिसतो कठीण, तुम्ही सावध असावे. मनी बंधूस बोलवून परम स्नेहे कुरवाळीन वंदन. म्हणे हा शूळ पाणी दारुण प्राण घेईन वाटतसे. मनी बोले हासून काय संग्राम हा कठीण, तुमचे धैर्य गेले खचून, हे काय उचित या समयी. दैत्यकुळी जन्म घेतला तोची काळी रणी मृत्यू योजिला, ना तरी अकाळी मृत्यू भला नेमिला असे विधीने. निर्वाणयुक्त रणी करू, आधी इंद्राचा वध करू, सकळ जीवांस जीवे मारू. जे संग्रामी उभे राहते हे जरी काळ सत्तेने घडे, तरी आम्हास प्राण त्यागणे पडे. त्याविषयी काय साकडे. संशय सोडी स्वामी शूरास मृत्यू तृणा समान. संग्रामी मरावे कीर्ती करोन हे चिरलोकींचे साधन. दुजे नैसे दैत्यकुळी सुबुद्धी प्रधान बोलवला, अभ्युत्थान देऊनी सन्मानिला. दैत्य विचार पुसे प्रधानाला आता कैसे करावे. ऐकोनी सुबुद्धी प्रधान म्हणे प्रताप सिंधू बळ संपन्न, तुझ समान दुजा जाण या भूगोळा माझी नसे. ते वीरश्री काय झाली जाण, हे काय दुरित बैसले मनात येऊन. वारंवार साशंकित मन होत असे स्वामी या. असो युद्ध प्रसंग न घालावा, शत्रूसी सामोपचार करावा. ते तरी आपला स्मरून दावा, आम्हा वरचढ बोलती. आम्हासे इग्ने प्राप्त जना, याचा विचार करून व्हावी आज्ञा. शरण जावे पंचवदना, हे अश्लाघ्य दैत्यकुळी. ऐसे झाले नाही कधी, सर्वे आज्ञा वंदिली शिरी. ते आजी युद्धास आला शिव भिकारी, त्यासी शरण जाणे उचित नसे. हे काहीच नव्हे दैत्येश्वरा, धैर्याचा मेरू खचावा. शत्रू संग्रामी जिंकावा किंवा मरण हेची बरे. आता उठावे त्वरित गती, कल्पना टाकून निश्चिती. युद्ध उत्साह धरून चित्ती सिद्ध व्हावे स्वामी. हे ऐकून मल्लासूर प्रधान सन्मानिला थोर. म्हणे माझे भ्रांती भ्रमर तुवा नाशिले क्षण मात्रे. क्रोधे मल्लासूर सभेत येऊन दिव्यांबर परिधान करून रत्नालंकार देऊन सिद्ध झाला युद्धासी. सर्व विद्येविषयी प्रवीण, मंत्रयंत्र विधाने संपन्न, संग्राम कौशल्य तेने निपुण. सर्व काळ जाणता. मल्लासुर तेथे बसोन सर्व शस्त्रे अधिकारून तेजे शोभला पुरुषान रजनीत दीप जैसा. तैसाच म्हणे दैत्येश्वर मल्लाचा बंधू एकोदर. तो गज स्कंदी बसे रणधीर परमतेजे शोभलासी. गोपुच्छांची चामरे ढळती तैसी छत्रे एकसरे शोभती. गजस्कंदी ध्वज अनेक शोभती जैसे ढग आकाशी. पुढे मंगळ तुरे वाजती तशीच वाद्य वाजती. गजस्कंधी भेरीनाद होती जैसे मेघ गर्जती आकाशी पे. ऐसा मल्ल निज भाचे करून मिरवीत चाला उद्रारून. उपरीवरी बैसोन नागरिक जन कौतुक पाहती आनंदे. उभय भागी दामोदरे सप्तखनी रत्नांची सुंदरे. सकळ झळकती एकसरे रवी रश्मी सारखी. पुढे सेनापती कर जोडून प्रार्थी मल्लासुरा लागून. म्हणे हे उभे सकळ सैन्य अवलोकावे दैतेंद्रा. अश्वगजादी वाहने उभी असती भिन्न भिन्न. ध्वजांवर अनेक चिन्हे शोभती गजस्कंदी. वाद्ये वाजती अपार ध्वनीने गोंदले अंबर. एकदाची करती जय जयकार दिशा धुंद झाल्या ती. ऐसा मल्ल निज भारेसी त्वरेने आला शिबिरासी. सकळास आज्ञा देऊन निशी शिबिराप्रती आले ती. शिबिरी अप्सरा नृत्य करती गंधर्व गायन करती. भाट बंदीजन यश वर्णिती अति आनंदू होतसे. हे वर्तमान हेर जाऊन सांगती इंद्रास सत्वर. धूर्तांचे इंद्र ऐकोनी उत्तर शिवासी सांगी जातसे. म्हणे जो कैलास नायका मुक्त सहाकारी त्रिपुरनाशका मल्लासुरा निज भारेसी देखा युद्धा लागी आलेसे. सैन्याचे असंख्यात दैत्य अनिवार असती बहुत निर्विघ्न करता तू मूढानेकांत पक्षपाती आमुचा. ऐकोनी शिव हास्य करी म्हणे चिंता न करी वृत्तानी. दैत्य उन्मत्त असे भारी त्यासी समरी लावीन शिक्षा. तुम्ही स्वचित्ते करुनी असावे आपले सैन्य रक्षून. सकळ देवांस आज्ञापून सावध असावे निशिदिनी. दैत्य मायावी अति दुर्धर याचा भरवसा न धरावा साचार. देवा माझी रणशूर ते रक्षक सभोवती ठेविजे. आज्ञा घेऊन पाक शासन गेला आपल्या शिबिरा लागून. सैन्याभोवती रक्षक ठेवून सावध असे निशिदिनी. शिवे पाशुपत अस्त्र अभिमंत्रून सभोवता त्रिशूळ ठेविला रक्षण. नेत्रपाते पाहता हलता जाण सहस्र आवर्ती होतसे. स्वसैन्यांचे करी रक्षण परसैन्यांचे करी निर्दाळन. त्रिशूळाचे वीर्य गहन कोण पार नेनेल हो. श्रीमद गुरुचरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर अभिधान असे गंगाधर. इति श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोद प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जय श्री म्हाळसाकांतार्पणमस्तू. तर अशा प्रकारे अध्यात्माच्या शेवटी भगवान मार्तंड भक्तांची प्रार्थना स्वीकारतात, त्यांचे संकट दूर करतात आणि जीवनामध्ये प्रकाश, सुख आणि शांती देतात. शेवटी संदेश दिलेला आहे की जो जो मनापासून मार्तंडाची भक्ती करतो त्याचे सर्व अडथळे दूर होतात आणि त्याला जीवनामध्ये विजय मिळतो. धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट. भेटूया पुढील अध्यायात.